chhatrapati Shivaji Maharaj की जय, chhatrapati संभाजी महाराज की जय. जय शिवराय. मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा व्हिडिओ बनवण्याचा अट्टहास यासाठीच की काल युट्यूबवर एक टीजर बघण्यात आला एका film चा. ती film होती छावा. 24 तासामध्ये 3 करोडपेक्षा जास्त लोकांनी त्या टीजरला पसंती दिली. यावरूनच त्या पिक्चरची अवाढव्यता आणि पिक्चरचं महत्त्व कळून येते सगळ्यांना. खऱ्या अर्थानं आतापर्यंत बॉलिवूडमध्ये मराठ्यांचा इतिहास सांगणारा कोणताही चित्रपट एवढ्या मोठ्या प्रमाणात आला नव्हता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला एक तानाजी हा एक अपवाद आहे, पण chhatrapati शिवाजी महाराज आणि chhatrapati संभाजी महाराज यांचा इतिहास सांगणारा कोणताही स्पेशल चित्रपट आला नव्हता आणि त्यामुळंच हा चित्रपट आल्यानंतर एक मनापासून आनंद होतो यासाठीच की आता हा चित्रपट संपूर्ण जगभरापर्यंत जाणार आहे आणि chhatrapati संभाजी महाराजांची कीर्ती असेल, त्यांनी दिलेली लढत असेल, संपूर्ण जगभराभर पसरणार आहे. आपण जगभराभर यासाठी म्हणतो की याआधी सुद्धा chhatrapati संभाजी महाराजांच्या जीवनपटावर, त्यांच्या संघर्षमय गाथावर भरपूरच्या मराठी सिरियल्स आल्या, मराठी पिक्चर्स आले, पण बॉलिवूडमध्ये येणं म्हणजे जगभर होणं ही खऱ्या अर्थानं एक मोठी गोष्ट आणि बॉलिवूडमध्ये ती गोष्ट होते, त्यामुळे ही नक्की जगभरापर्यंत संपूर्ण भारतात पसरणार आहे. chhatrapati संभाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण भारतभर माहीत आहे, पण जेव्हा मी आर्मीमध्ये असताना मी भरपूरशा ठिकाणी फिरलो त्यावेळी बघितलं, मी पंजाबला राहिलो, गुजरातला राहिलो, MP मध्ये राहिलो, कलकत्त्याला राहिलो, तिथं जेव्हा लोकांना विचारलं गेलं तेव्हा त्यांना chhatrapati शिवाजी महाराज, chhatrapati संभाजी महाराज माहीत आहेत, पण त्यांचा इतिहास काय ते संपूर्णपणे ते सांगू शकत नाहीत. पण या चित्रपटानंतर ते chhatrapati संभाजी महाराजांचा इतिहास नक्कीच सांगतील, मनामध्ये रुजवतील आणि त्यांनी दिलेली जी लढत होती औरंगजेबाविरुद्ध नक्कीच त्याचा एक मोठं मौल्यवान जे एक लोकांच्या पुढे त्याचं जे एक कथानक आहे ते सगळ्यांच्या समोर येणार आहे. मित्रांनो, जेव्हा तो खऱ्या अर्थानं टीजर बघितला अंगावर काटा आला, म्हणजे अक्षरशः तो टीजर बघतच बसलो. मी पुन्हा एकदा हेडफोन लावून तो टीजर बघितला, फक्त आणि फक्त त्या टीजरला किंवा या चित्रपटाला संपूर्ण म्युझिक आणि बॅकग्राऊंड आहे फक्त आणि फक्त AR Rahman यांचं. खऱ्या अर्थानं त्या टीजरला संपूर्ण टीजरला सगळ्यात जास्त महत्त्व आलं ते त्या AR Rahman यांच्या बॅकग्राऊंड म्युझिकमुळे. अंगावर काटा येत होता ते हेडफोनवर ऐकताना, त्यामुळं तो हेडफोनवर सुद्धा ऐकावा असं एक माझं वैयक्तिक मत. पुन्हा तो टीजर बघावा असं वाटला फुल HD करून, का तर त्यावर वापरलेले लोकेशन्स असतील, वापरलेले सिनेमॅटोग्राफी असेल, त्यासाठी स्पेशल तो फुल HD मध्ये बघितला, वेशभूषा असेल त्यासाठी तो फुल HD मध्ये बघितला, तरीही मन भरलं नाही. पुन्हा एकदा संध्याकाळी पुन्हा एकदा तो टीजर बघितला आणि न राहून पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे व्यक्त होण्याची एक संधी मिळाली. तुम्ही जर नसेल बघितला तर पहिल्यांदा तो टीजर बघावा आणि मग खऱ्या अर्थानं कमेंट करावी. याच्या आधी सुद्धा chhatrapati शिवाजी महाराजांच्या एका मावळ्यावर, तान्हाजी या मावळ्यावर एक चित्रपट येऊन गेला आणि त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. यातूनच जे आपला मराठ्यांचा इतिहास आहे तो संपूर्ण महाराष्ट्रावर न राहता तो जगभरापर्यंत पोहोचला त्या तान्हाजी चित्रपटाच्या माध्यमातून. आणि आता जर छावा येतो तर नक्कीच chhatrapati संभाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण जगभरात होतो, याचा मनापासून आनंद आहे. म्हणजे तो टीजर बघितल्यानंतर, तिथले संवाद ऐकल्यानंतर मन अगदी असं व्हायब्रेट झालं आणि अंगावर काटा यायला लागला. म्हणजे त्यात जो आपण आतापर्यंत फक्त पुस्तकात किंवा एखाद्या पोस्टरमध्ये तो फोटो बघत होतो की इथं छत्रपती संभाजी महाराज एका सिंहाचा जबडा फाडतायत आणि त्याचे दात मोजतायत असा एक होता. आणि तिथं लिहिलेलं असायचं की जबड्यात घालून हात मोजतो दातही जात मराठ्याची. आणि खऱ्या अर्थानं तो सीन आजपर्यंत कधी बघायला मिळणार नव्हता, पण जो अशा प्रकारे या चित्रपटाचा जो टीजरमध्ये तो फक्त सीन बघितल्यावरच अंगावर काटा येतो. आणि खऱ्या अर्थानं त्या आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या संघर्षाचा तो एक मोठा एक म्हणतो ना आपण एक इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर येतो. तो टीजर मधला तो सीन बघितल्यानंतर अंगावर अक्षरशः तुम्हाला म्हणजे संभाजी महाराज डोळ्या पुढे उभं राहतात खऱ्या अर्थानं. त्यानंतर शेर नहीं रहा पर छावा भी बाकी है, म्हणजे अजून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शेर आणि त्याचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. जरी शेर नसेल राहिला तरी छावा अजून बाकी आहे, म्हणजे औरंगजेबाला अजून सुद्धा भीती होती आणि तशीच राहिली कायमस्वरूपी. मित्रांनो, त्यातले प्रत्येक संवाद अंगावर काटा आणणार आहेत. म्हणजे हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा, हे वाक्य सुद्धा जेव्हा विकी कौशल म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुखातून ऐकतो तेव्हा अंगावर काटा येतो आणि पुन्हा एकदा आपण इतिहासात जाऊन बसतो. चित्रपटात म्हणजे ॲक्शन आहे, त्यानंतर भावनिक सुद्धा खूप जोड दिलेला आहे, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जो शेवट होता खूप भावनिक होता आणि खऱ्या अर्थानं तो एक हृदयस्पर्शी होता, तो सुद्धा त्या लेवलला नेऊन ठेवलेला आहे असं टीजर बघितल्यावर नक्कीच कळतं आपल्या सगळ्यांना. जेव्हा बुऱ्हाणपूर जाळलं गेलं म्हणजे लुटलं गेलं संभाजी महाराजांनी, संपूर्ण ते उद्ध्वस्त केलं. म्हणजे बुऱ्हाणपूर हे औरंगजेबाचं सगळ्यात लाडकं शहर होतं जे त्यानं वसवलेलं होतं, पण त्याची जेव्हा अवस्था बघितली तेव्हा त्यानं स्वतःच्या डोक्याचा शिरपेच खाली काढून ठेवला आणि सांगितलं की जोपर्यंत हा छावा संपत नाही तोपर्यंत हा औरंगजेब तो शिरपेच म्हणजे शिरताज डोक्यावर घालणार नाही. म्हणजे एक औरंगजेब त्याला सुद्धा इतकी म्हणजे भीती होती छत्रपती संभाजी महाराजांची की त्यांनी स्वतःच्या डोक्याचा शिरताज होता तो खाली काढून ठेवला. म्हणजे विचार करा, त्याला औरंगजेबाला संपूर्ण हिंदुस्थानात राज्य करता आलं, पण फक्त फक्त आणि मराठा साम्राज्य असं होतं की त्यांनी त्याला रोखलं आणि ते प्रत्येक वेळी रोखलं. म्हणजे आपण काही अंशी मराठ्यांचा इतिहास पानिपत या चित्रपटातून असेल, बाजीराव मस्तानी या चित्रपटातून बघितला, पण तो आता छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातून जेव्हा येतोय तेव्हा तो किती अवाढव्य आणि किती मोठ्या प्रमाणात आहे बघताना खऱ्या अर्थानं मन हेलावून जातं आणि मनापासून एक आनंद होतो की आज तो इतिहास खऱ्या अर्थानं पूर्ण जग बघणार आहे. त्यामुळे नक्कीच एक खूप मोठं एक काय म्हणतो ते की उपाधी म्हणू शकतो आपण, जी ज्या या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत लक्ष्मण उत्तेकर यांना मनापासून आभार मानावं लागतं की त्यांनी प्रत्येक बारकावे हेरलेत. म्हणजे त्यांचा स्क्रीन प्ले सुद्धा त्यांनी स्वतः मांडलेला आहे. त्यानंतर ती कथा आपण जे इतिहासात काही कमी जास्त होणार आहे, होणारच, कारण हिचे इतिहास म्हटलं की त्यात थोडा उणीवा, पण ते 19-20 काढत बसण्यापेक्षा हा एक छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांच्यापर्यंत जातो याची जाण आपल्याला असणं आणि तो टिकवून धरणं, आणि आपण इतर चित्रपटांना जसं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतो तसं या चित्रपटाला प्रतिसाद का द्यावा, तर आपला इतिहास आपल्याला लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी अजून जास्त मदत होईल जर आपण तेवढ्या प्रमाणे प्रतिसाद त्यांना दिला तर. AR रहमानच्या म्युझिकबद्दल काय म्हणायचं, म्हणजे या चित्रपटातील गाणी सुद्धा त्यांनी कंपोज केलेली असून बॅकग्राऊंड स्कोअर सुद्धा टोटली त्यांनी कंपोज केला. त्यामुळे प्रत्येक बॅकग्राऊंड स्कोअर जेव्हा तुम्ही हेडफोनवर ऐकता, खऱ्या अर्थानं जेव्हा तो रिलीज होईल 14 फेबला फेब्रुवारीला. त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर तो उभं राहीलच, पण तो बॅकग्राऊंड स्कोअर थिएटरमध्ये तर अजून वेगळा असणार आहे, पण हेडफोनवर ऐकताना सुद्धा अंगावर काटा येतो. म्हणजे इतका जबरदस्त बॅकग्राऊंड म्युझिक त्यांनी कंपोज केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच विकी कौशलचं करावं इतकं कौतुक की chhatrapati संभाजी महाराजांची भूमिका साकारताना तो कुठं कमी पडत नाही असं टीजरवरून तर नक्कीच जाणवते. रश्मिका मंदानाने चांगलं काम केले, पण त्यासोबतच जो आपला अक्षय खन्ना याचं सुद्धा कौतुक करावं इतकं कमी आहे की त्यानं जो औरंगजेबाची भूमिका साकारताना त्यांनी पुरेपूर ती वेशभूषा पुरेपूर, म्हणजे कुठेही तो अक्षय खन्ना वाटतच नाही असं टीजर बघितल्यानंतर वाटतो. तो कुठंतरी तो औरंगजेबच आहे आणि त्याची जाण आपल्याला होते. खऱ्या अर्थाने chhatrapati संभाजी महाराजांना खूप हाल अपेक्षा सहन करावं लागल्या होत्या त्यांच्या शेवटच्या क्षणाला, आणि ते सगळं बघताना नक्कीच शेवटचा जो film चा क्लायमॅक्स असणार आहे तो तेवढ्याच ताकदीचा असणार आहे असं मला तो क्लायमॅक्स टीजर बघूनच वाटते. म्हणजे तुम्ही जर टीजर व्यवस्थित बघितलं ना, टीजरमधला प्रत्येक सीन ना सीन आणि प्रत्येक शॉट ना शॉट असं वाटतंय की तो एकदम आपल्याला जवळ घेऊन जातोय. म्हणजे इतका जबरदस्त त्यांनी तो सिनेमॅटोग्राफ केलेला आहे. म्हणजे प्रत्येक सीनचा डिस्प्ले असेल, त्यांची वेशभूषा असेल, मराठ्यांचं जे हत्यार वापरली जायची, त्यांची जी वेशभूषा असायची तर तशीच्या तशीच जाणवते. त्यामुळेच नक्कीच एक वेगळेपण या चित्रपटाला नक्कीच येतं आणि त्यामुळेच हा चित्रपट बघणं ही आपली गरज आहे. आणि मराठ्यांचा इतिहास जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हा संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास असतो हे जाणून घ्या. कोणत्याही एका जाती किंवा धर्मासाठी नाही, तर हे आपल्या मातीसाठी आपण हा इतिहास जपला पाहिजे, जगला पाहिजे आणि त्यासाठीच chhatrapati शिवाजी महाराज की जय, chhatrapati संभाजी महाराज की जय. आणि आवर्जून हा चित्रपट बघायचा, म्हणजे मी तर बघणारच आहे, पण तुम्ही बघावा अशीच एक मनापासून इच्छा. राम राम.